है सोलह साल, तेरे नखरे हैं कमाल, उम्र है सोलह साल।
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला Capcut ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर भावांनो बघा, आपल्या जे ते सर्वात आधी आपल्या सुपर व्हीपीएन ॲप आहे तो आपल्या ओपन करून व्हीपीएन जे ते कनेक्ट करून घ्यायचं आहे. व्हीपीएन कनेक्ट झाल्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्या Capcut ॲप आहे तो ओपन करून आपल्या बीटवाला जो व्हिडिओ दिला असेल तो इथं ॲड करून घ्यायचा. इथं ॲड केल्यानंतर त्या बीटवाल्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्या काय करायचं, सर्वात आधी आपल्याला ह्याचा जो ॲडिओ असेल तो इथं एक्स्ट्रॅक्ट जे ते करून घ्यायचा. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर इथं त्या व्हिडिओवरती क्लिक करून बीटनुसार इथं व्हिडिओ जो तो इथं स्प्लिट करून घ्या. तर आपल्या काय करायचं, आता बीट टूवरती जे ते आपल्याला येऊन जायचं, त्यानंतर स्प्लिट करा, परत बीट थ्रीवरती येऊन जायचं, परत स्प्लिट करा, परत बीट फोर वरती जे आपल्याला काय करायचं येऊन जायचं आहे, तर बीट फोर्थ वरती येऊन परत स्प्लिट करा. तर मित्रांनो, आता तुम्हाला इथं बीटनुसार इथं स्प्लिट कसा व्हिडिओ करायचा हे तर माहीत पडलं. तर तर यानुसार जे ते आपले जेवढे काही बीट असतील ते इथं अशा प्रकारे इथं स्प्लिट वगैरे करून घ्या. तर मित्रांनो, स्प्लिट वगैरे इथं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्या व्हिडिओवरती आपल्याला फोटो जो असेल तो आपल्याला रिप्लेस करायचा. तर तो फोटो ते रिप्लेस करण्यासाठी बघा काय करायचं, आपल्या एकदम सुरुवातीला येऊन आपल्या त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं, त्यानंतर थोडंसं खालती स्क्रॉल करून आपल्या रिप्लेसचं ऑप्शन भेटेल, तर त्या रिप्लेसवरती जाऊन फोटोजमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा इमेज दिला असेल तो इथं घ्या, किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेजसुद्धा इथं घेऊ शकता. तर इथं ॲड झाल्यानंतर परत नंतर जे व्हिडिओवरती क्लिक करा, परत रिप्लेसच्या ऑप्शनवरती इथं जावा, त्यानंतर परत फोटोजमध्ये जाऊन फोटो घ्या. तर मित्रांनो, इथं आता फोटोज कसे ॲड करायचे हे सुद्धा इथं तुम्हाला माहीत पडले. तर ही स्टेप फॉलो करून आपले जेवढे काय मित्रांनो व्हिडिओ असतील त्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा इमेज जो असेल तो इथं रिप्लेस करून घ्या.
ओके, तर भावांनो आपले इथे जेवढे काय मित्रांनो इथे व्हिडिओज होते त्या व्हिडिओजमध्ये मी, मी जे ते फोटो इथं रिप्लेस वगैरे व्यवस्थितपणे इथं करून घेतले. तर करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या त्या इमेजेसला जे ते ॲनिमेशन अप्लाय करायचं आहे तर ते ॲनिमेशन अप्लाय करण्यासाठी काय करायचं बघा, एकदम सुरुवातीच्या जे ते इमेजवरती येऊन आपल्या परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे ते इनमध्येच बघा तुम्हाला रॉक रॉक जे ते हॉ-, हॉरिझॉन्टली अशा प्रकारचे एक तुम्हाला ॲनिमेशन भेटेल, तो इथं अप्लाय करून टाका. तर त्यानंतर परत सेकंड इमेजवरती येऊन परत आपल्याला काय करायचं आहे, स्टाईलमध्ये जायचं. स्टाईलमध्ये इथं गेल्यानंतर तुम्हाला जे ते ट्रेंडिंग सेक्शनमध्येच बघा तुम्हाला कॅमेरा जे ते शेक अशा प्रकारचं एक भेटेल मित्रांनो तुम्हाला ॲनि-, अ, एक ॲनिमेशन, तो इथं अप्लाय करा. त्यानंतर आपल्या जे ते थर्ड इमेजवरती येऊन परत आपल्या ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये तुम्हाला इथं जे ते बघा डायनामिक अशा प्रकारचं एक शेक भेटेल तुम्हाला, तो इथं अप्लाय करा. त्यानंतरच्या परत इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये येऊन जाऊन तुम्हाला स-, एकदम सुरुवातीलाच पॉपिंग कॅन्डी अशा प्रकारचं ॲनिमेशन भेटेल, तो इथं देऊन टाका. परत नंतरच्या जे इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला इथं झूम होऊन हा इप-, ॲनिमेशन भेटेल, तो इथं अप्लाय करा. त्यानंतर इथं तुम्हाला जे ते मधात तुम्हाला अशा प्रकारे छोटे छोटे बिटवाले जे ते तुम्हाला एक इमेजेस भेटतील, तर त्यांना जे ते आता बघा कसे ॲनिमेशन जे ते अप्लाय करायचे ते बघा. तर सुरुवातीच्या ह्याच्यावरती छोट्या बिटवाल्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला इथे काय करायचं आहे, डिस्टॉर्ट राईट द्यायचं आहे आणि परत तुम्हाला जे ते सेकंडवाल्या ह्याच्यावरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे डिस्ट डिस्टॉर्ट लेफ्ट अशा प्रकारचा द्यायचा. तर तुम्हाला काय करायचं, एकाड एकाड फोटो जे ते डिस्टॉर्ट राईट आणि लेफ्ट अशा प्रकारे जे जे जेवढे काय मित्रांनो आपले इथं छोटेवाले असतील बीटवाले इमेजेस त्यांना जे ते अशा प्रकारे अप्लाय करा, डिस्टॉर्ट राईट आणि लेफ्ट अशा प्रकारे. त्यानंतर परत नंतर जे जे ते तेरा सेकंदावाले जे ते आपल्या काय करायचं इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं बघा स्ट्रेच अँड डिसॉर्ट अशा प्रकारचं एक भेटेल ॲनिमेशन, तो इथं अप्लाय करा. अप्लाय केल्यानंतर परत नंतर जे ते इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन परत तुम्हाला इथे जे ते वेव अँड स्लाइडवाला जो तो एक ॲनिमेशन भेटेल तो इथं अप्लाय करा. तर अप्लाय केल्यानंतर इथं परत जे ते इथं छोटे छोटे बीटवाले इथं जे ते इमेजेस स्टार्ट होतील. तर इथं आता बघा कसे ॲनिमेशन जे ते ॲड करायचे, जसं आधी आपण केलं होतं तसंच एकाड एकाड तुम्हाला अशा प्रकारे इथं करायचं आहे. फक्त इथं जे ते ॲनिमेशन जे असेल ते चेंज असेल. तुम्हाला काय काय करायचं बघा, सुरुवातीच्या याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचे, त्यानंतर पेंडुलम म्हणून सुरुवातीला लावायचे. परत नंतर जे इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम टू अशा प्रकारचं ॲनिमेशन आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जे ते एकाड एकाड जे ते ॲनिमेशनमध्ये जे ते जाऊन पेंडुलम वन अँड टू अशा प्रकारे इथं अप्लाय करून टाका. त्यानंतर आता आपला एकदम शेवटचा जो इथं इथं इमेज आपला राहिला, तर काय करायचं त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला इथं बघा आता वेव अँड वेव ॲब्झॉर्प्शन अशा प्रकारचा एक भेटेल तुम्हाला जे ते एक ॲनिमेशन तो अप्लाय करा. तर ते ॲनिमेशन वगैरे इथं अप्लाय झाल्यानंतर आपल्याला जे ते एकदम सुरुवातीला येऊन आपल्या जे ते इफेक्टवरती जायचं आहे, इफेक्टमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं आता थोडंसं लोड होत आहे मित्रांनो, वेट करा.
त्यानंतर आपल्या जिथे ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये जिथे येऊन जायचं आहे. ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये जा आल्यानंतर इथं सुपर लार्ज स्मॉल अशा प्रकारचा जो भेटेल इफेक्ट तो इथं अप्लाय करा आणि त्या इमेज पुरता इथे जिथे व्यवस्थितपणे ॲडजस्टमेंट वगैरे इथं करून घ्या. ॲडजस्टमेंट वगैरे इथं झाल्यानंतर आपल्या जिथे काय करायचं बघा आता आठ सेकंदाच्या वरती जिथे आपल्याला येऊन जायचं म्हणजे हां आपल्या सहा सेकंदाच्या याच्यावरती येऊन आपल्या जिथे काय करायचं आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला जे काय करायचं बटरफ्लायमध्ये जिथे येऊन जायचं आहे. बटरफ्लाईजमध्ये येऊन इथं तुम्हाला जिथे बटरफ्लाय ड्रीम्स अशा प्रकारचं एक भेटेल तुम्हाला एक इफेक्ट तो इथं अप्लाय करा. आणि तो जो नंतर तुम्हाला एक बघा काय करायचं आता आठ सेकंदावरती आपल्याला येऊन तिथपर्यंत जिथे आपल्याला ते सेट करायचे. परत नंतर आपल्याला काय करायचं तिथंच थांबून परत आपल्या जिथे बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर त्यानंतर इथं तुम्हाला ट्रे ट्रेंडिंग सेक्शनमध्ये युनि डायरेक्शन अशा प्रकारचं भेटेल इफेक्ट तो इथं अप्लाय करून टाका आणि व्यवस्थितपणे त्याला जिथे ॲडजस्टमेंट वगैरे इथे त्याची इथं करून घ्या. तर ॲड मित्र त्यानंतरच्या परत आपल्या इमेजवरती येऊन आपल्या परत काय करायचं इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला ट्रेंडिंग सेक्शनमध्येच बघा एक तुम्हाला फ्रॅगमेंट जिथे अशा प्रकारचे तुम्हाला इफेक्ट इथं अप्लाय करा आणि व्यवस्थितपणे जे ते त्या इमेज पुरता इथं सेट वगैरे करून घ्या.
माल ही पोरी.
ॲडजस्टमेंट वगैरे याची झाल्यानंतर आपल्याला जिथे बघा काय करायचं आहे. त्यानंतर आपल्या चौदा सेकंदावरती जिथे आपल्याला येऊन जायचं त्यानंतर परत आपल्याला काय करायचं बघा व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन आपल्याला जिथे काय करायचं बघा आता आपल्या स्प स्प्लिटवाल्या जे ऑप्शनवरती येऊन जायचं आहे स्प्लिट सेक्शनमध्ये. तिथं आल्यानंतर आपल्याला इथं जे आता मिरर थ्री असेल तो इफेक्ट इथं अप्लाय करा आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्याची व्यवस्थितपणे इथं करून घ्या. त्यानंतर ॲडजस्टमेंट ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन याचं कमी करा. त्यानंतर जे ते ह्याचं मित्रांनो व्हर्टिकल जे असेल ते तिन्ही सेक्शनमध्ये जे ते सेट अशा प्रकारे इथं जे ते अप्लाय करून टाका. ॲडजस्टमेंट त्याची व्यवस्थितपणे करा. त्यानंतर केल्यानंतर परत नंतर आता आपला एकदम शेवटचा जो इमेज आहे तो आपला आता राहिला तर त्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन आपल्याला जे ते थोडं खालती स्क्रॉल करायचं. त्यानंतर इथं फायरवर्क अशा प्रकारचं एक तुम्हाला इथं भेटेल मित्रांनो, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि व्यवस्थितपणे जे ते शेवटच्या जिथं आपला व्हिडिओ एंड होईल तिथपर्यंत व्यवस्थितपणे इथं याची ॲडजस्टमेंट वगैरे करून घ्या. त्यानंतर आपल्या परत काय करायचं आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन आपल्या स्पार्क सेक्शनमध्ये जिथे येऊन जायचं आहे. तर स्पार्क सेक्शनमध्ये इथं आल्यानंतर इथं बघा आता एक कॉलिजन स्पॉट प्रकारचा एक भेटेल स्पार्क तो इथं अप्लाय करून टाका आणि व्यवस्थितपणे सेट वगैरे करून घ्या एंडिंगपर्यंत. तर मित्र मित्रांनो आता आपला जो आजचा व्हिडिओ होता तो इथं रेडी झाला. तर व्हिडिओ रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती क्लिक करा. ॲरोवरती क्लिक करताच आपला जो व्हिडिओ आहे आजचा तो सेव्ह होण्यास जे ते सुरुवात होऊन जाईल मित्र. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला सोडवायला लाईक अँड शेअर नक्की करा मित्र. तर मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.